कोपरगाव तालुक्यातील चांदेकसारे शिवारातील झगडे फाट्यानजीक स्विफ्ट डिझायर, ह्युंडाई सेंट्रो आणि आयशर या तीन वाहनांच्या तिहेरी अपघातात ह्युंडाई सेंट्रोमधील चालक भीमराज नामदेव सापनर यांचा जागीच मृत्यू झालाय. याबाबत कोपरगाव ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. यामधील स्विफ्ट डिझायर कार ही कोपरगावकडून झगडे फाट्याकडे जात असताना भरधाव वेगाने चांदेकसारे शिवारात एक ह्युंडाई सेंट्रो गाडी भरधाव वेगाने आली आणि स्विफ्ट डिझायर गाडीस धडक दिली आणि त्याचवेळी स्विफ्ट डिझायर गाडीस आयशरने पाठीमागून धडक दिली. यामध्ये भीमराज सापनर यांचा जागीच मृत्यू झालाय. याबाबत आरोपी प्रवीण सुखलाल देवरे या आयशर चालकास पोलिसांनी ताब्यात घेतले. या घटनेचा पुढील तपास police head constable RK Dhivar हे करीत आहेत. याबाबत त्यांनी अधिक माहिती दिली आहे.
चांदेकसारा शिवारामध्ये तीन वाहनाचा अपघात झालेला आहे आणि तुम्ही तात्काळ त्या ठिकाणी जाऊन पुढील कार्यवाही करा. म्हणून आम्ही ताबडतोब सरकारी वाहनाने घटना ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी सेंट्रो गाडी हिच्यामधील एक चालक मयत झालेला होता. त्यास ताबडतोब ॲम्ब्युलन्समधून ग्रामीण रुग्णालय डेथ हाऊस येथे पाठवले. वाहतूक नियंत्रण केले आणि घटना ठिकाणचा पंचनामा केला. तिन्ही वाहने पोलीस स्टेशनला आणली आणि मयताचे प्रेतावर इन्क्वेस्ट पंचनामा भरला. सविस्तर रिपोर्ट माननीय मेडिकल ऑफिसर ग्रामीण रुग्णालय यांना दिला. प्रेताचे शवविच्छेदन करण्यात आले आणि सदर मयत भीमराज नामदेव सापनर हे प्राध्यापक होते. ते मोटर अपघातामध्ये मयत झाले. त्यांचे प्रेत उत्तरीय तपासणीनंतर त्यांचे भाऊ राजेंद्र नामदेव सापनर, राहणार उजनी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक यांचे ताब्यात देण्यात आले आणि त्या गुन्ह्याचा पुढील तपास आम्ही स्वतः RK Dhivar आमचे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली करीत आहोत. यातील आरोपी आयशर ट्रक हे वरील चालकाने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून भरधाव वेगात वाहन चालविले आणि त्यांच्या समोरून येणारी सेंट्रो गाडी या दोन वाहनामध्ये जोराचा अपघात झालेला आहे. दोन्ही वाहनांची चूक, दोन्ही वाहनांच्या चालकांची चूक आहे, म्हणून त्या दोन्ही वाहन चालकावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आयशर चालक प्रवीण सुखलाल देवरे याच्यावर गुन्हा दाखल केल्यानंतर त्यांना अटक करण्यात आलेली आहे आणि माननीय न्यायालयात त्यांना हजर करण्यात आलेलं आहे. माननीय न्यायालयाने त्यांना जामिनावर सोडलेलं आहे.
योगेश डोखे, सी 24 तास, कोपरगाव.